आलेला आहे. सांगली जिल्ह्यातला जत तालुक्यातला घंटीचा पैलवान आहे आणि Tushar Dube.
हो, साकेत यादव आणि प्रशांत शिंदे कुस्ती आता पुकारा.
पुकारली. चला साकेत यादव आत या, प्रशांत शिंदे आत या.
चला गायकवाड परिवार. हो, ऐका, पैलवान साकेत यादव, पैलवान प्रशांत शिंदे पंच्याहत्तर हजार रुपये कुस्ती आहे. कैलासवासी श्री संपतराव दगडू गायकवाड पाटील, कैलास श्री अशोकराव एकनाथराव गायकवाड पाटील, कैलास श्री सुभाषराव भागुजी गायकवाड इनामदार पाटील यांच्या स्मरणार्थ श्री धोंडीबा दगडू गायकवाड पाटील, पांड्या बाजीराव अशोकराव गायकवाड पाटील व राकेश सुभाषराव गायकवाड पाटील यांच्यातर्फे पंच्याहत्तर हजार रुपये कुस्ती. पंच्याहत्तर म्हणजे प्रसाद प्रसाद गायकवाडच्या वडिलाची कुस्ती.
मुन्ना झिंजुरके आलेला. हा युवराज शेठ गायकवाड यांच्याकडून ती कुस्ती पुरस्कृत आहे. साकेत यादव, प्रशांत शिंदे. युवराज काय म्हणले? मुन्ना झिंजुरकेला महारुद्र काढेल आणि तिकडं
आता कसं आहे, आता प्रसाद गायकवाडचा वडील ओळख सांगायला लागते ना. आता ओळख काय सांगायला लागते? प्रसाद गायकवाडचा वडील.
बरोबर आहे. ती ओळख कमावण्यासाठी आपली पोरं तालमीत टाका. सागरदा, आपलं पोरग सांगते अमक्या तमक्याचा पोरगा आहे. ज्या दिवशी त्या पोराच्या नावानं आपली ओळख होती त्या दिवशी संपलायचा आपला. आणि पैलवान नितीन खुर्द आखाड्यावरती आलेले आहेत. या महाराष्ट्राचा एक महान मल्ल नितीन खुर्द पैलवान, त्यांचा सन्मान होतोय. साकेत यादव चला आखाड्यावरती या. साऊंडवाले जरा बेस कमी पडला याला. Saket Yadav, Prashant Shinde, sound system operator, bass थोडा का होतोय? बसल्या बसल्या कमी जास्त होतोय का काय? आवाजाला फरक पडतोय हो. धन्यवाद, तुमची सिस्टम चांगली आहे. साकेत यादव, प्रशांत शिंदे, पहिला पुकार.
या कुस्तीनंतर या कुस्तीनंतर कुस्ती मुन्ना झुंझुरगे. या कुस्तीनंतर पैलवान मुन्ना झुंझुरगे व पैलवान महारुद्र काळे ही कुस्ती होणार आहे. या कुस्तीला मान्य श्री उत्तम तात्या विठोबा कोदरे व मान्य श्री
आगा सिकंदर शेख, या महाराष्ट्राचा स्टार सेलिब्रिटी पैलवान सिकंदर शेख आ गया. Welcome, welcome, welcome Sikandar Shaikh Rustam Hind, Maharashtra Kesari, महान भारत केसरी सिकंदर शेख पैलवान.
आखाड्यावरती आलेले आहे. पैलवान प्रसाद गायकवाड सिकंदर शेख पैलवानला घेऊन आखाड्यावरती आलेले आहे. बस शाहू विजय गंगावेस तालीम मोहनचा पोरगा सोलापूर जिल्ह्यातला. आणि इकडं मोठे आक्रमक झालेला, हाताला एक लंगी बसवली मोठेनी. ओ बाबा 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 बाबा, वाहेगुरु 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 वाहेगुरु. काही घडू शकतंय. सिकंदर शेख पैलवान आखाड्यावरती आले, हाताला एक लंगी बसवली मोठेनी. हा सोपं नाही, काही घडू शकतंय.
आशिष वावरे इकडं विजय झालेला आहे.
माळशिरस तालुक्यातला मोरोचीचा पोरगा शिवरामदादा ताले हिंद केसरी आणि भारत केसरी अभिजित खटकेचा पट्टा. अरे बाप रे, आमोशाला पौर्णिमेने गेलो. आणि संदीप मोठे भोसले शाळा सांगली, शहाजी नाना पवार यांचा.